आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
शिवसेनेचे युवा नेते सागरदादा वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य होड्यांच्या शर्यती कृष्णाघाट मिरज येथे मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत एकूण 12 होड्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धा पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने होडी शर्यत शौकीन कृष्णाघाटावर उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडी यांचा प्रथम क्रमांक आला. वरद विनायक बोट क्लब इचलकरंजी यांचा द्वितीय क्रमांक, तर डिग्रज बोट क्लब कसबे डिग्रज यांचा तृतीय क्रमांक आला. पंच म्हणून श्री प्रताप जामदार, श्री दत्ता पाटील, विनोद नलावडे, अमोल बोळाज, भरत बर्गे, माधुरी पाटील, दत्ता पवार, दीपक पाटील यांनी काम पाहिले. यावेळी गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय मोहन वनखंडे सर, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी सभापती अनिताताई वनखंडे, डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. या झालेल्या भव्य होडी स्पर्धेचे शिवसेना सांगली जिल्हा, मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठान, सागर वनखंडे युवा शक्ती, रॉयल कृष्णा बोट क्लब, माऊली प्रतिष्ठान, शंकर शिंदे, रोहन धुळुबुळू, हर्षद जोशी, सोहन वनखंडे, भास्कर सातपुते, राम भंडारे, अजित शिंदे, श्रीधर मोरे, ऋषिकेश आवळे, वेद वाघमारे, मारुती हुलवान, मकरंद ठोंबरे आदी पदाधिकाऱ्यांनी आयोजक म्हणून सर्व नियोजन केले.
हे बोट स्पर्धेचं, होडी स्पर्धेचं चौथं वर्ष होतं आणि आज होडीच्या शर्यती खूप सुंदर पद्धतीनं या अथांग असा पसरलेल्या संत वाहणाऱ्या कृष्णामाईमध्ये.
या होडी स्पर्धेमध्ये आपल्या भागातील 12 होडींनी सहभाग घेतला आणि मला आनंद वाटतोय की खूप काटेकोर नियमाचं पालन करून या स्पर्धा यशस्वी पार पडल्या. यामध्ये संयोजन करण्यासाठी पंच कमिटी म्हणून प्रतापदादा जामदार सांगलवाडी आणि त्यांची सर्व टीम, 6 पंच इथं जे नॅशनल लेवलचे काम पाहतायत असे इथं उपलब्ध झाले, त्यांचे मनापासून मी इथं आभार मानतोय. या बोट क्लबमध्ये खरं तर आमच्या मिरजकर नागरिकांना धन्यवाद देईन. एवढा तुडुंब असा हा कृष्णामाईचा हा कृष्णाकाठ माणसांनी फुललेला होता. एवढा आनंद मिळाला की मला वाटतं हे 4 वर्षामध्ये आता या वर्षीचा हा उच्चांक होता. पावसाचं वातावरण होतं, दुथडी वाहणारी कृष्णामाई होती आणि त्याच पद्धतीनं दोन्ही काठावरती अथांग पद्धतीनं ही जनता ही शिरोळ आणि मिरजकर नागरिक आले होते. अशाच पद्धतीच्या दरवर्षी ह्या स्पर्धा सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्या सुरू केल्या, त्या अशाच पुढे चालू ठेवण्याचा मानस आहे. हे नियोजन करणारे सागरदादाचे सर्व मित्रमंडळी यांचं मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद.